मी बारा तारखेला पेरणं केलं, ऊन म्हणे मी आहो तर कोणी नाही. एक एक खांडणी टोप टोप मी जीवाचं रान केलं सर. एवढी मोठी पराठी आणली, तूर आणली, रातोरात मात पिकाचं एवढं नुकसान केलं.
हम्म.
पूर्ण चार एकरांनी ट्रॅक्टर फिरवलं सर. मग पोरगा मुका आहे सर, त्याचं कोणाच्याला नाही बोलताय ना चालताय सर.
हम्म.
तो रात दिवस नाही ना करते.
तर मी आलो आहे सध्या अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या कविटा गावात. अरे बापा रे, कास्तकाराले त्याचं वगैत जर उठून उभं करायचं म्हटलं तर अरे काय मेहनत करावं लागते बाबा, रक्ताचं पाणी करू करू घासा लागते. पण या वावरात हे तुम्हाला सारं वावर दिसून आलं चार एकर. सध्या जर म्हणसाल तर जुलै महिना चालू आहे, आजची चोवीस तारीख आहे. बाकीच्या इकडचे पिकं चांगले उभे म्हणजे कपाशा जर म्हणसाल तर पातीत येऊन बसल्यात, पण या ठिकाणी अज्ञात माणसानं याच्या वावरात ट्रॅक्टर मारला. हे पराठ्या ज्या आहेत ना, हे बा, हे पराठ्या पुऱ्या पुऱ्या, हे बा, हे पुऱ्या पुऱ्या पराठ्या ज्या आहेत ह्या पराठ्या तुम्हाला माझ्या हातात दिसत असतील. इकडच्या बाजून पहा तुम्ही तूर, याच्यात रातोरात ट्रॅक्टर मारल्याच्यानं सदर ज्या शेतकरी आहेत त्याचं लाखो रुपयाचं नुकसान होऊन बसलं. माणसाला कसं आहे, दुश्मनदारी जर करायची असली तर माणसानं की नाही जराशी क- संगमंग समोरासमोर जर केली ना त्याची काहीतरी वेगळा इम्पॅक्ट पडते. पण रातच्या पोटात जर कास्तकाराच्या अगयतात जर उभा ट्रॅक्टर जर तुम्ही फिरवला तर त्याची काय परिस्थिती होऊ शकते हे तुम्हाला दाखवून राहिलो. चांगलं पीक जर पराठी जर मसाल काही की पराठ्या चुकल्यात, हे पहा पराठी चांगल्या कंडिशनची पराठी आहे ना, पराठी आता पातेवर आली आहे. थोडंसं आता हे दुर्लक्ष झालंय, तीन चार दिवस झाले घटना झाली तर या शेतकऱ्याचं जे आहे नुकसान झालं. आणि ज्याचं कोणाचं वावर आहे, हे पहा, ज्या माता भगिनी आहेत ह्या सध्या त्याच्या वावरातले असणारे हे पहा हे पराठ्या सध्या तुम्हाला दाखवून राहिले. हे परिस्थिती आहे. म्हणजे दुश्मनदारी असा पण अशी नसा ना की डायरेक्ट उग्या उभ्या पिकात ट्रॅक्टर फिरवला आणि बस पिका सत्यानाश करा. काही वादविवाद काही मतभेद असतात ते एका चार चौघात बसून सोल्युशन काढायला पाहिजे. पण असं जर तुम्ही मेहनत करून जर अगैत उभं केलं असेल आणि त्याच्यात जर असा तितंबा केला जात असेल तर हे राजू तो पापच झाला ना. हो, पुरी बातमी काय आहे तर. तर या वावराले ज्या कसवतात पिकवतात अशा मंदाबाई आहेत, त्या तिघी बहिणी आहेत. एक बाई आहे, हे एक बाई आहे, हे एक बाई आहे, तिघी बहिणी आहेत. तर माझ्यासोबत मंदाबाई. मंदाबाई, लय दुश्मनदारी काढली बापा हे तर कसं काय माहित झालं?
हे सर आम्हाला अं, रात्री एकवीस तारखेला रात्री सात वाजेपर्यंत वावरात होती मी.
हं.
सकाळी सातले येतो तर रात्री सात पर्यंत वावरात राहतो.
हं.
मी बारा तारखेला पेरणं केलं, ऊन म्हणे मी आहो तर कोणी नाही. एक एक खांडणी टोप टोप मी जीवाचं रान केलं सर. एवढी मोठी पराठी आणली, तूर आणली, रातोरात मात पिकाचं एवढं नुकसान केलं.
हं.
पूर्ण चार एकरांनी ट्रॅक्टर फिरवलं सर. मग पोरगा मुका आहे सर, त्याचं कोण त्याला नाही बोलताय ना चालताय सर.
हं.
तो रात दिवस मेहनत करते, रात दिवस मेहनत करते सर, रात दिवस मेहनत करते.
बाई आहे, विधवा बाई आहे,
त्याच त्याचे पैसे आणले का मी रात दिवस वावरात राहतो. हा, मी हे इथलं मोठं उभं केलं, हा सारे लोक जळत होते मले.
हम्म.
पाठीवर फवारे घेते.
मी स्वतः फवारा पाठीवर घेऊ घेऊ फवारा मारतो. हा, एक एक खांडणी उभी करायला मला नाही काय तर अं, पराठी टोपल्यानंतर दहा- सात थैल्या मला पेरायला लागल्या, तीन थैल्या मला खांडण्या लावायला लागल्या. किती मला किती मेहनत झाली अशी, तीन थैल्या खांडण्या लावायला लागल्या. तर हे नातू हात माले माली पोरगी आहे ही. हे बिचारी अपंग पोरगी आहे, इले अं, फारकती झाली आहे हिच्यावाली. हा नातू आहे शाळेचा. मग पोरगा पाहा न तुम्ही, तो पोरगा असा आहे का बस काहीच नाही समजत त्याले. हा, त्याला काहीच नाही समजत, कोण मारलं, काय मारलं, काय केलं. ही एवढी मोठी दुश्मनी दुश्मनदाना नव्हती करायला लागत माझ्यासोबत. याचा मला न्याय द्या.
बरं, मला एक सांगा मंदाबाई, आता तुमचं वावरातलं हे पीक काढलं तुम्ही, तुम्ही पोलीस स्टेशनात याची तक्रार केली का नाही?
हं. मी तक्रार केली, तक्रार केली.
हा.
पोलीसवाले म्हणत अं, बाई हे अं, नाही ते काय म्हणत होते ना, नाही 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 ते याच
नदीच आहे.
ई क्लास.
नाही, सातबारा आहे, सातबारा आहे, सर्वच आहे.
कोर्ट मॅरेज, कोर्ट मॅटर आहे म्हणे नाही का?
अ, नाही, हे जमिनीचा महसूल विभागाचा सवाल आहे म्हणे, ते आमच्या इकडे नाही आहे म्हणे, आम्ही काहीच करू शकत नाही म्हणे, तुम्ही म्हणे महसूल विभागाकडे जा म्हणे.
हम्म.
महसूल विभागाकडे गेली काल तर तिथं नोटीस दिली एक.
हम्म.
पोलीस स्टेशनला जाऊ जाऊ रात दिवस सकाळपासून गेली, उपाशीच गेली. पहाटे सकाळी साडेपाच वाजता वावरात आली हे समजलं, तशीच पोलीस स्टेशनला गेली तर रात्री सात वाजेपर्यंत तिथंच बसायला लागलं. पोलीस नव्हते, कोण नव्हतं, सुट्टीवर आहे म्हणे. अन कालही दिवसभर आमचा तसाच गेला दिवस.
एकदम.
बीट जमदार म्हणे इकडे जा तिकडे जा, ते याच्यात जा म्हणे, कोर्टात जा तुम्ही, कोर्टात दिली एक नोटीस. अं? काय करा मला समजून नाही राहिलं. माय लय नुकसान केलं सर. चार एकराचं मला चार लाखाचं पीक होत असते. मी मी उसनवार पैसे काढले, मा पोरीनं दिले मले. मी काय काय आता त्याचे पिक देऊ, पैसे देऊ आणि त्याला काय देऊ मी आता, काय देऊ मा पोरीले? का त्याच्याही त्या तिघी बहिणी आता दे का त्याच्याही नवऱ्यानं टाकून दिलं पाहिजे आणि ते त्या मायनं पैसे घेतले तर दिले नाही तर त्याने आणून टाकले पाहिजेत काय मा पोरी मा छातीवर. अशी कंडिशन झाली सर. मी काय करू मला समजून नाही राहिलं सर. मा पोरीनं मला वीस वीस हजार करू करू साठ हजार रुपये दिले जमिनीला लावाले. अं.
काय करू काय समजून नाही राहिलं सर मले. मला काय समजून नाही राहिलं. मला न्याय द्या सर, न्याय द्या.
कंटिन्यू. आता मंदाबाई काय बोलली तुम्ही पाहिलं. हे वेदना आहेत, शेतकऱ्याच्या वेदना आहेत, ह्या असंख्य अशा शेतकऱ्याच्या वेदना आहेत, पण हे जे वेदना आहे ना हे जाणून बुजून दिले आहे. मंदाबाई, कोणत्या प्रकारचा न्याय पाहिजे सांग बा जरासा.
काही नाही सर, मला फक्त मला पिकाची नुकसान भरपाई न जो कोणी असेल त्याला शिक्षा भे- मिळण्यात यावी.
हा.
जो ज्या कोण हे इथलं मोठं माल रातच्यानंतर गेलं, रात्रीच्या बाराच्या नंतर, दिवसात मी सात वाजेपर्यंत, रात्री सकाळी सात वाजतापासून तर रात्रीच्या सात वाजेपर्यंत जंगलातच वावरातच राहतो.
हम्म.
हे रात्रीचं केलं बाराच्या नंतर, तर जोही कोणी येशील त्याचं त्याले कठोर सजा देण्यात यावी, बस एवढीच माझी अपेक्षा आहे.
हम्म.
आणि माय नुकसानाची भरपाई.
नुकसानाची भरपाई देण्यात यावी, बस एवढंच पाहिजे मला, बस काहीच नाही.
एक वर्षाचं पीक आहे सर, वर्षाचं पीक आहे, त्याच्यातच आपला गुजारा राहते ना वर्षभराचा.
हम्म. हम्म.
असं झालं तर काय खाणार आहे ती बाई? कुठं जाणार आहे का?
बहीण आहे काय बाईची?
हा, हो, बहीण आहे माझी. वर्षभर कुठे जाईन कमाई करायला आणि खावाले? हा, एक मुका पोरगा आहे, ए पोरगी आहे, नातू आहे लहान लहान.
हम्म.
कसं करून वर्षभराचा गुजारा कसा होईन तिचा? असा चांगला कठोर करण्यावाल्याला कठोर शिक्षा द्या आणि त्या बाईला न्याय न्याय द्या.
तर एकूण म्या परिस्थिती स्वतः वावरात येऊन म्या तुम्हाला दाखवली. त्याच्या हातात ते बाई किती लढली ते पाहून तर म्हणजे माच मन भाऊक झालं की बाबा कास्तकाराचे वज्जर वाके होतात, पण त्यात मुख्या अगैतासोबत रात्री बेरात्री येऊन केलेला हा तितंबा लय दुःखदायक आहे. कसं असते, कोण्या कोण्या गोष्टीचे वादविवाद असतात, ते प्रकरण कोर्टाला जातात, कोर्टाचा न्याय यायला टाइम लागते. पण त्या बाईने सांगितलं की त्या बाईले ते बॉय नाही आहे, पोरगी येऊन पडली आहे, त्याच्यानंतर एक अपंग लेकरू आहे आणि स्वतः खांद्यावर पंप घेऊन ते बाई फवारणी करते. हे वावर पहा, हे वावराचा पुरा पुरं सपाट दिला ना करून बाबा, पुरं सपाट करून दिलं, हिरवगार वावर दिसलं असतं, गैत असं एकदम लपलप केलं असतं. बरं, सध्या ज्या पद्धतीचं वातावरण आहे तर या एकूण बैले कोणत्या प्रकारचा न्याय भेटा हे तुम्ही मला सांगा. कारण या बाईचं असं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनात जाऊन मी दिवस दिवसभर बसून होती ना, स्वतःही पाहिलं, मी काल गेलतो, मी स्वतः पाहिलं, दोघी बहिणी होत्या. याला कोणता न्याय भेटायला पाहिजे हे तुम्ही कॉमेंट्स करा आणि या व्यक्तीला न्याय भेटायसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. कारण बातमी शेतकऱ्याची आहे, बातमी अगैताची आहे. कारण पीक पेरवल्यावर त्याला भाव भेटला आणि त्याची गोट वेगळी, पण पीक याच्या आधीच जर अशा पद्धतीचा जर तितंबा झाला ना, लय मन दुखते हो, लय मन दुखते की आपण वावरात चालताना आपल्या पायानं पराठीची डांग मोडली नाही पाहिजे याची आपण काळजी करतो, पण ह्या उभ्या पिकात ट्रॅक्टर फिरवलं, खरं सांगा त्या बाईचं हृदय कोण्या ठिकाणी असेल.